तर विषय हाडमध्ये लागवडीच्या रानात डायरेक्ट धबधबा बनवून टाकला होता, तो बी manmade. तर बघू काय विषय. तर नमस्कार, मी Rushi More, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका ब्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळ आम्हाला आलो होतो आपण डायरेक्ट गुरं बांधायला. गुरं बिरं बांधलं नाही, यायला चला म्हणलं गावातून चक्कर टाकून येऊ, बघू कसं काय रस्ता आपल्या गावचा बी. यायला गावचा रस्ता बघितला तर एकंदरीत वाटलं यायला कुठंतरी चुकतंय बा, कारण गावात जायला तर रस्ताच नव्हता. बाकी आपल्याला इंजिन न्यायचं होतं इरीव इरीव इंजिन बिंजिन टाकायचं आधीच यायला ट्रॅक्टर आला होता, म्हणलं आपल्याला रॉप घेऊन जायचंय. मग काय इथं रॉप सगळं इथं त्या रात्रीच आपण त्याच्यावर कागद बिगद टाकून ठेवला होता पावसामुळं, त्याच्यामुळे तर काही विषयच नव्हता. कागद बिगद काढला आणि पाटापाटा भरलं बा ट्रॉली डायरेक्ट रॉप, कारण आज होती आपली लागवड. त्याच्यामुळेच म्हणलं यायला पटापटा येऊ द्या म्हणलं, रिवर्सने डायरेक्ट चौथा घेर टाकून आणि करा डायरेक्ट इथं खाली. यायला ते म्हणले खाली नको करायला, आता डायरेक्ट तुम्हाला ट्रॅक्टरची इथं ठेवून घ्या. मग काय ट्रॅक्टर घेतला ठेवून, बाकी मम्मी ते घमेल्यात बरीच होते आणि हे सगळ्या रानात आपल्याला लावायचं होतं रॉप. इथं रॉप बी पांगून बिंगून ठेवलं होतं, पाणी सोडायचं नियोजन चाललं होतं, कारण लागवड ही पाण्यातली होती. बाकी सगळी गँग आली होती 10-15 जण मस्त, एवढ्यानी आपल्याला लागवड करायची होती. याला पद्धतशीर मग सगळं तोडून बिडून घेतलं रॉप आणि इकडं लागवड बी सुरू झाली होती. त्याच्यामुळे काय म्हणलं आता पटापटा सगळं काम उरकून जाणार आणि आपल्याकडे खास तोडायचं काम होतं, त्याच्यामुळे काही विषयच नव्हता. बघा इथे एक खतरनाकमध्ये काम चालूच असतं आपल्याकडं. हे कांद्याची लागवड अशी करतात ना, ते म्हणतात ना फुका टिकेन पण कांदाच पिकेन. कांद्याला बाजार तर काहीच नाही आता, पण कांदाच पिकवायचा असं निश्चय असल्यावर त्याला काय तर. बाकी आपलं नियोजन बघितलं कसं आहे खतरनाकमध्ये इंजनचं बघा, म्हणजे हे ट्रान्सफॉर्मर आहे, हे ह्याचे पार्ट वेगवेगळीकडे केल्याशिवाय हे काम करीत नाही. म्हणजे त्याला कोणाला मारायचं असलं का पार्ट वेगवेगळे करावं लागतात. तसं जाऊ द्या मग खतरनाकमध्ये त्याचं पाणी बी काय कमी नाही बरं का, मग 2 किलोमीटरवरून पाणी हाणीतं आणि एकदम पद्धतशीर खतरनाकमध्ये पाणी हाणीतं. बाकी ते आपल्या खालच्या रानात पाणी घ्यायचं होतं, त्याचं म्हणलं यायला कुठून घ्यावं कुठून घ्यावं, जाऊ द्या म्हणलं, ताल फुटली तर फुटली पण धबधबा झालाच पाहिजे. बाकीचे पप्पा आणि दादा इकडं रानवाड्याचं काम करीत होते आणि आपलं तुम्हाला माहिती आहे आपलं काम आहे व्हिडिओ काढायचं, व्हिडिओ चालू कंटेंट चालू, त्याच्यामुळे काही विषय नाही. गावाला आल्यावर कंटेंटची कमी होय. बाकी आपलं इकडं सगळं वावर आहे, इकडं कांदा बिंदा लावून झाला होता, एका तुकड्यात आता थोडं राहिलं होतं. बाकी गावात बिवात काढलं होतं विषय हाडमध्ये गोरांना. याला दादाला म्हणलं याला आपण तर पुण्याला आता तूच उचल बाबा, आता मी कधी उचलायचं आहे गावात, आपण इळा घेऊन येतो म्हणलं. बाकीचं तिथून लागवड बिगवड झालो, डायरेक्ट आलतो आपण मंडळात. यायला म्हणलं मंडळाला बी थोडंफार सहकार्य करावंच लागतंय. लाईट बी गेली होती त्याच्यामुळे सगळे नुसते लाईट आणायच्या जोरावर होते, त्याच्यामुळे पद्धतशीर लाईट बीट आणायचं नियोजन चाललं होतं.
हे बघ, खाली पिशी पाडलेली होती तू कुठेतरी. ये ते. काला मांडा इज्जत घालाय करीत तू येडा झाला काही.
इकडची वायर सोल तिकडची वायर सोल, इकडे जॉईंट दे तिकडे जॉईंट दे. बाकी इथं आकडा सरळ करायचं काम चाललं होतं. बाकी गप्पा मारणारी मंडळी बी होती. चला भेटू उद्या, चला धन्यवाद.